नमस्कार मित्रांनो, आज आहे FGM 6 February. FGM महिला जननांग विकृती यासाठी शून्य सहनशीलता आंतरराष्ट्रीय दिवस. महिला जननांग विकृती FGMसाठी शून्य सहनशीलता आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी 6 फेब्रुवारीला साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश हा हानिकारक प्रथेविरुद्ध जागरूकता वाढवणे आणि ती पूर्णपणे नष्ट करण्यासाठी जागतिक प्रयत्नांना चालना देणे हा आहे. FGM हे महिलांच्या आणि मुलींच्या मानवी हक्काचे गंभीर उल्लंघन आहे. हा दिवस आपल्याला ही प्रथा थांबवण्यासाठी तातडीने पावले उचलण्यासाठी गरज असल्याची आठवण करून देतो. FGM म्हणजे महिला जननांगाचे बाह्य भाग अंशतः किंवा संपूर्णपणे काढून टाकणे किंवा वैद्यकीय कारणाशिवाय त्यावर इतर प्रकारची दुखापत करणे. ही प्रथा लहान मुलींपासून किशोरवयीन मुलींपर्यंत केली जाते. काही समाजामध्ये ही प्रथा सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक श्रद्धांशी जोडलेली असली तरी याचा आरोग्यावर कोणताही चांगला परिणाम होत नाही, उलट ती गंभीर शारीरिक आणि मानसिक हानी पोचवते. FGMमुळे महिलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. याचे काही प्रमुख दुष्परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. शारीरिक आरोग्यावर परिणाम: तीव्र वेदना, संसर्ग, रक्तस्राव, प्रसूतीवरील गुंतागुंत आणि काही वेळा मृत्यू. नैराश्य, चिंता, मानसिक आघात आणि फसवणुकीची भावना. काही समाजामध्ये FGM टाळणाऱ्या मुलींना बहिष्कृत केले जाते किंवा त्यांना हिंसेचा सामना करावा लागतो. संयुक्त राष्ट्र UN, जागतिक आरोग्य संघटना WHO आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्था FGM थांबवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलत आहेत. त्यातील काही पुढीलप्रमाणे. अनेक देशांनी FGM विरोधात कडक कायदे लागू केले आहेत. समाजात FGMच्या धोक्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध मोहिमा राबवल्या आहेत. अनेक संस्था वैद्यकीय, मानसिक, कायदेशीर मदत पुरवतात. FGM थांबवण्यासाठी सरकार, आरोग्य तज्ज्ञ, शिक्षक, धार्मिक नेते आणि सामान्य लोकांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचं आहे. समाजाच्या सहभागाने पारंपरिक समजुती बदलल्या जाऊ शकतात आणि महिलांना FGM विरुद्ध आवाज उठवण्यासाठी सक्षम करता येते. शिक्षण आणि जनजागृतीच्या माध्यमातून या प्रथेतील गैरसमजुती दूर करता येऊ शकतात. महिला जननांग विकृती FGMसाठी शून्य सहनशीलता आंतरराष्ट्रीय दिवस आपल्याला आठवण करून देतो की ही गंभीर मानवी हक्काची पायमल्ली करणारी प्रथा आहे. याच्या निर्मूलनासाठी काही प्रमाणात प्रगती झाली असली तरीही आजही लाखो मुली याचा बळी ठरत आहेत. आपल्याला या समस्येवर अधिक जागरूकता निर्माण करावी लागेल, कठोर कायदे लागू करावे लागतील, पीडितांना आवश्यक ती मदत द्यावी लागेल. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन महिलांचे, मुलींचे सन्मान, आरोग्य आणि हक्क यांचे संरक्षण करण्यासाठी पुढे येऊ आणि ही हानिकारक प्रथा कायमची संपवू. धन्यवाद.